सदर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक Hriday Chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड 217मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज माझी आई शेवंताबाई मेश्राम या जगाला सोडून गेली. तिची आठवण अतिशय येते. त्यावेळेस असंच वातावरण होतं पावसाचं, पावसाळी, आणि त्या पावसाळी वातावरणात आठवतं आपल्याला की ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता, ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता, मेघात अडकली किरणे हा सूर्य सोडवित होता. ती आई होती म्हणून घनव्याकुळ मीही रडलो होतो, हा पाचोळा एकाकी तुडवित होता. ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता, मेघात अडकली किरणे हा सूर्य सोडवित होता. ती गेली तेव्हा. अशीच आठवण आईची आहे. आईचं जीवन, एक शाळेतली शिक्षिका आणि कॉर्पोरेशन शाळेमध्ये संपूर्ण आयुष्य ग्रामीण भागामध्ये गेलं. मी लहान असताना, सातव्या वर्गात असताना एक आईचं पत्र आलं होतं. ते पत्र पाहत पाहत मी आणि वाचत वाचत मी रडत होतो अक्षरशः. अचानक मला त्या पत्रात लिहिलं होतं की मी तुझ्या वडिलाची गादी नेली नाही, वाटी नेली नाही, आणखी काही सामान नेलं नाही, उगाच माझ्यावर आरोप लावतात. आणि ते वाचताना मला अचानक डोळ्यातून अश्रू आले आणि ह्या कविता आठवल्या. आठवण केली तर अश्रू गळती, अश्रूंनी नाहून फुले उमलती. तो म्हणजे आज जिथे मेट्रो स्टेशन आहे ते मॉरिस कॉलेजचं मैदान आणि त्याच्यात फिरत असताना आठवलेल्या ओळी त्या बरंच काही आठवण देऊन जातात. आईला छंद होता वेगवेगळे उपन्यास वाचण्याचा आणि नागपूरला आल्यावर चित्रपट बघण्याचा. मी तिला थिएटरवर नेऊन द्यायचा.
आणि ते सिनेमा बघायची. मग तिला न्यायचं. गुमगावला येणं जाणं करत असताना ती नागपूरच्या कॉटन मार्केटला अवश्य यायची आणि काय थोडंफार किराणा घेतला की जयश्री टॉकीजमध्ये सिनेमा बघायची. असे कितीतरी आठवणी आहेत की त्या आठवणीचं आपल्याला आठवतं आणि त्यावेळेस आपल्याला आपली आई आजही जशी होते तशीच डोळ्यासमोर दिसते. त्यावरूनच मला हे आठवतं. सुंदर दिसते म्हणून कारे कळ्या फुलांची होते आई, कुरूप जाहली म्हणून कारे सुख दुःखाची आई नाही. काळ्या गोऱ्या रंगरूपाने ठरते कारे प्रेमळ आई, ज्याची त्याची आई म्हणजे डोळ्यांमधले पाणीच असते. कशीही असली आई तरीही आपली आई आईच असते. जगात जेव्हा आई नसते, जगात जेव्हा आई नसते, उरले तेव्हा काहीच नसते, उरले तेव्हा काहीच नसते. कशीही असली आई तरीही आपली आई आईच असते. जगात जेव्हा आई नसते, उरले तेव्हा काहीच नसते, काहीच नसते. मित्रांनो, स्मरणांजली आई भाग 3 या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण जर सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर या चॅनलला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब्स करा हीच आपल्याला विनंती करतो. आणि कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला अवश्य कळवा. आम्ही आपण आपल्या योजनांचं पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.